ताई सॉरी हा, किचनमध्ये यायला मला उशीर झाला. आज आहे ना माझं ना डोकंच खूप दुखत होतं, म्हणून मी थोडीशी लेट आली किचनमध्ये.
अहो काही प्रॉब्लेम नाही ना, काही प्रॉब्लेम नाही. मी ना वरण भाताचा कुकर मांडून दिलेला आहे, कणिक बी चुरून दिलेली आहे. हां आता बस काय करायचं आहे, पोळ्या टाकायच्या आणि भाजी बनवायची आहे. कायच आली, मी करून घेत होती ना.
खरंच ताई, तुम्ही आला ना तर मला खूपच मदत झाली, खूप मदत झाली. नाही तर सर्व मी एकटीच करत होती. तब्येत खराब असो काही पण असो, मला एकटीलाच करावं लागत होत्या. तुम्ही आला तर किती सहारा झाला मला.
हो बाई मोहिनी, मी आली तर तुला सहारा झाला, पण आता किती दिवसाचा सहारा? हां आता झाला, आता जगदीश भाऊजीचं लग्नही झालं, आता सर्व कार्यक्रम मी झाले घरचे, आता काय आता चाललं जाऊ आम्ही. ते भाऊजी काल रात्रीच म्हणत होते मला, म्हणे बॅगा गिगा भरून ठेवा म्हणे आपल्या, म्हणे आता म्हणे आनंदी आली म्हणे घरी, आता सर्व चांगलं झालं म्हणे, तर आपण आपल्या घरी चाललं जाऊ म्हणे.
काऊन ताई, तुम्ही चालला जासान का लगे? चालला जासान का?
हो ना, आता जगदीश भाऊजीच्या लग्नासाठी चाललं होतो ना. आता जाऊ ना आम्ही, आता आता काय इथं थांबून फायदा आहे, चाललं जाऊ आम्ही आता.
काऊन ताई, तुम्ही काऊन जासान? तुमचं बी घर आहे ना, जेवढं माझं घर आहे, जेवढं प्रेमजीचं घर आहे, जगदीश भाऊजीचं घर आहे, तेवढंच तुमचं बी घर आहे ना, तुमचाही तेवढाच अधिकार आहे या घरावर. तुम्ही काऊन जासान घर सोडून?
नाही ना, माई तर लई इच्छा आहे राहायची. हां मला तर घर सोडून जावं नाही वाटत, असं वाटते सर्वजण आपण मिळून मिसळून मस्त चांगल्यानं राहावं. हां माई पण हीच इच्छा आहे, पण आता काय करू? हां आता तकदीराच्या समोर कोणाला जावं लागते बाई, हां कोणाला नाही जावं लागत. जे आपल्याला पाहिजे ते हमेशाच आपल्याला भेटते असं नाही ना. हां जे तकदीरात असलं ते होत असते.
तकदीरात असते होत असते म्हणजे तुमच्या तकदीरातच आहे. हां तुमचं घर आहे, तुमचं दार आहे, तुम्ही या घरच्या सून आहे. विक्रम भाऊजी या घरातला सर्वात मोठा मुलगा आहे आणि तुम्ही काऊन जासान? हां हां, तुम्ही नाही जासान.
आता तुला माहीत आहे ना दोघं माय लेकामध्ये कसा वादविवाद चालू आहे, तर नाही राहतील. तुला माहीत नाही, विक्रमजीला जिद्द दिला ते नाही राहतील.
काऊन नाही राहतील? आपलं घर सोडून काऊन जातील ते?
आता बाई त्या दोघं मायलेकाच्या मधातली गोष्ट आहे ते, आपण काय बोलणार त्याच्या मधात नाही, तूच सांग. मी काय म्हणतो, ह्या गोष्टी सोड, भाजी कायची बनवायची ते सांग. मी वरण भाताचा कुकर लावला, कणिक बी चुरून ठेवली, भाजी कायची बनवायची ते सांग.
हां ताई, भाजी मी काय म्हणतो, गवाराच्या शेंगा आहे, गवाराच्या शेंगाची भाजी बनवू ना.
ठीक आहे ना, वरण भाताचा तो कुकर लावलेला आहे, वरण आणि तोंडी लावायला गवरा शेंगाची भाजी. हां बरोबर आहे, पण का हो, जगदीश भाऊजी खात नाही ना गवराच्या शेंगाची भाजी, मग आता त्याच्यासाठी काय बनवत होतं?
अरे ताई, बोलल्या का तुम्ही? आनंदीला आणायला चालले नाही का जगदीश भाऊजी आज?
आता माय बाई हो वा, ते गेलेली आहे पगफेऱ्याच्या रसमसाठी. हा तिला आणायला आज जगदीश भाऊजी चालले. मी तर भुललीस, जगदीश भाऊजी झाले का तयार?
जगदीश भाऊजी तयार झाले का नाही माहीत नाही मला. तुम्ही पाहून येता का? हां पहा तयार झाले का नाही, म्हणा त्याला तयार व्हा म्हणा, लवकर जा म्हणा, नाही तर आता अजून बोंबलन.
बरं ठीक आहे, मी जगदीश भाऊजीला पाहून येतो तयार झाले का नाही. तू तोपर्यंत आहे ना गवराच्या शेंगा तोडताड करून ठेव, बस मी जगदीश भाऊजीला पाहतो तयार झाले का नाही, मग दोघी मिळून आपण पोळ्या टाकून घेऊ आणि भाजी बनवून टाकू.
ठीक आहे ना ताई, तुम्ही वरण भाताचा कुकर बी लावला, कणिक बी चुरून ठेवली, आता करायचंच काय, भाजी बनवायची आणि पोळ्या टाकायच्या. मी टाकून घेतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, राहू द्या, काही येऊ नका किचनमध्ये, आता आराम करा.
आता माहिती पोळ्या का कमी टाकायच्या आहे माय, लय मोठ्या पोळ्या टाकायच्या आहे ना, पाहुणे रावणे आहे ना घरी. राहू दे, मी आली की खाली बसून तुला पोळ्या लाटून देतो, तू उभ्या उभ्या शकून घेजो. आपण दोघी मिळून बातच होते स्वयंपाक, काही टेन्शन नको घेऊ तू. मी पाहतो जगदीश भाऊजी तयार झाले का नाही तर त्याला तयार व्हायला लावतो, तू तोपर्यंत गवराच्या शेंगा तोडताड करून ठेव.
बरं ठीक आहे ना मग ताई.
चल माय बी पाहतो जगदीश भाऊजी तयार झाले का नाही झाले तर, नाही तर आता अजून कल्ला करून त्याईलेच.
खरं ताई किती चांगलं आहे ना, किती चांगला स्वभाव आहे ताईचा. सराईच्या बाऱ्यात किती सोसतात, ह्या घराच्या बाऱ्यात किती चांगला विचार करतात. आणि आता ताईलेच घराच्या बाहेर काढत आहे. आता ताई आता एक बार घरात नाही आल्या, आता कशा काय जातीन घरातून मी पाहतो. हमेशा आत्याची मनमर्जी नाही चालीन. हां, ताईले तुम्ही जाऊ नाही देणार, मी नाही जाऊ देणार ह्या घराच्या बाहेर आता. बस झालं आत्याचं, आता लय झालं. विक्रम भाऊजीले आणि विशाखा ताईले आत्या कशी काय काढते घरातून मी बी पाहतो. मी तर जाऊ देणारच नाही ताईले घराच्या बाहेर, बिलकुल नाही.
ओ एक लड़की को देखा तो ऐसा लगा जैसे खिलता गुलाब, जैसे शायर का ख्वाब, जैसे.
भाऊजी लय गाणे म्हणून राहिले बाप्पा, कोणासाठी म्हणून राहिले एवढे गाणे?
अरे वहिनी तुम्ही कोणासाठी नाही बा, असंच गाणं म्हणायचं मन होतं तर म्हटलं.
असं असं मस्त गाणं आहे, मला गाणं आवडते हे, लय मस्त गाणं आहे.
बोला ना, काय म्हणून राहिल्या होत्या?
बाप्पा मी म्हणायला आली होती, तुम्ही तयारच नाही झाले का? तुम्हाला आनंदीला आणायला जायचं आहे ना, भुलले का तुम्ही?
नाही नाही नाही, आनंदीला आणायला जायचं हे कसं काय बोलू शकतो मी? नाही नाही, बोललो नाही मी, बस तयार झालो, बस बूट घातले की निघालो.
हो तेच सांगायला आली बा मी, मला वाटलं भुलले का काय, नाही तर आता म्हणून की अजून गेला नाही का, गेला नाही का. हां लवकर तयार व्हा आणि जा आणायला तिला.
बरं ठीक आहे. वहिनी आजच वापस यायचं आहे का तिला घेऊन?
नाही हो बाप्पा, आजच्या दिवस मुक्काम करसान ना. हां ते लोक येऊ देतील का तुम्हाला? आजच्या आज मुक्काम करसान ना रातभर तिथं, आणि मग येऊन जासान सकाळी.
बरं ठीक आहे.
मी काय म्हणून राहिली होती, तुम्ही जेवण करून जासान का नाश्ता केलेला आहे, नाश्ता करूनच चालले?
नाही नाही, जेवण नाही आता, आता जेवण तिकडेच करेन ना. नाश्ता केला मी ना, निघतो मग मी आता.
बरं ठीक आहे, मग निघा.
बरं ठीक आहे, आता जातो. चला वहिनी, निघतो मग मी, आनंदीला आणायला जातो.
बरं ठीक आहे, आत्याला भेटा, चालले जा.
बरं ठीक आहे.
का हो वहिनी, ते माणिकराव आहे, ते तुमच्या गावात नाही राहतात ते, ते कसे लोक आहेत तर चांगले आहेत का ते? काहून काहून विचारत राहिले ते तुम्ही माणिकरावच्या बाऱ्यात? नाही आपल्या रोहिणीसाठी म्हणून राहिले ते लोक, म्हणे लग्नात नाही पाहिली म्हणे तुमची पोरगी आम्हाला आवडली म्हणे, करता का म्हणे यंदा लग्न गिग्न, तर विचारत होते, तर विचारलं बघ कसे लोक आहेत तर. पोरगा गिरगा चांगला आहे म्हणते, इंजिनियर आहे म्हणते, शिकेल सवरेल आहे म्हणते, तर चांगले आहेत का? हां कसे आहेत बा स्वभाव घेभाव लोकांच्या घरात नाही कसं आहे विचारत होती मी. आता माय बाई का तेच लोक दिसले का माय तुम्हाला बाई? हां काय माणुसकीचे लोक आहेत का ते? काही माणूस का नाही दिले, काही चांगले नाही आहे. आणि ते बाई तर पुरी गेलेली केस आहे, काही चांगले नाही आहेत ते, काही माणुसकीचे लोक नाही आहे. आता माय बाई चांगले नाही आहे का मग? मला वाटलं बाई पोरगा गिरगा चांगला आहे, फोटो गिटो पाठवला होता पोराचा, चांगला दिसला मला पोरगा गिरगा मस्त आहे. मी म्हटलं जमलं तर करून टाकू यंदा रोहिणीचं बी. हां पोरगा गिरगा तर चांगला आहे, पण ते घरचे लोक काही माणुसकीचे नाही आहे, काही सुदबाज नाही आहेत. आता नाही बाई कोणाच्या माणुसकीची गोष्ट चालू आहे, कोण माणुसकीबाज नाही आहे? तुम्ही दोघी तर लय माणुसकीबाज आहे. हां तुम्हाला लय बोलता येते चांगल्यानं, लय चांगल्यानं बोलता तुम्ही कोणासोबत, तुम्ही दोघी तर लय माणुसकीबाज आहे बाप्पा. हां कोणाच्या माणुसकीच्या गोष्टी चालू आहे, कोण नाही आहे माणुसकीबाज? आता नाही बाई आली ही बुडी, मलाच बोलत राहते बाय बाई. नाही बाई आम्ही का माणुसकीबाज नाही हो का बाप्पा? हां आम्हाला का माणूस का नाही का? कोणाची गोष्ट चालू होती? आता ते आपल्या गावातले माणिकराव नाही का? हां हां माणिकराव, काय झालं माणिकरावले? नाही नाही त्याला काही नाही झालं, त्याचा पोरगा नाही का तो इंजिनियर बनला तो सर्वात लहान पोरगा? हां पोरगा चांगला आहे तो, काय झालं तर? तर म्हणते आपल्या रोहिणीसाठी रिश्ता आला म्हणते त्या पोराचा.
हां चांगला आहे पोरगा, काय झालं त्याच्यात नाही? काही बोलता का? हां तर माणिकराव का स्वतःवर आहे का? त्याची बायको कशी आहे ते, कशी बोलते ते? पहिले तू येतं बोलणं सुधरव तू. आता माय बाई कधी मलाच बोलत राहते. ते काले सुदबाच लोक आहे का? हां आपल्या रोहिणीसाठी चांगले आहेत का ते? चांगला आहे हो चला, पोरगा लय चांगला आहे आणि माणिकराव बी चांगला आहे, चांगले लोक आहेत ते. तिच्या काही बोलणार नको जाऊ, मला माहीत आहे ना, मी लय वर्षाची ओळखतो ताईले. हां तू नका पाहिलं नाही आहे का? हां तू बी तर लहानपणापासून पाहिलं आहे ताईले. हां मी बी लय वर्षाची ओळखतो, लय चांगले लोक आहे. नाही मला माहीत होतं चांगले आहे म्हणून, पण मी ना विचारलं बा तर माणिकराव वगैरे तर चांगलाच आहे म्हणा, पण त्याची बायको म्हणते चांगली नाही म्हणते ना माय. आता आपली पोरगी पाहिली बाई साधी भोळी आणि सासू पाहिली खतरनाक, मग आपल्या पोरीचा निभाव कसा होईल माय? आता तुझ्याच घरची गोष्ट घे ना, तुझ्या सुना पाहिल्या साध्या भोळ्या आणि तू पाय किती खतरनाक आहे, तुझ्या घरात बी तुझ्या सुना राहतच आहे ना. काय वा आई, हां तू निरा येऊन जाऊन मावरच येते बापा, तुझी गाडी मावरच येतो तू, आपल्याहून दुसऱ्याचा पाव माय काय त्याच्यात नाही. मग आई येऊ तू का मग त्या लोकाईले पाहिले घरी? येतो म्हणत होते ते आपल्या रोहिणीला पाहिले. आता पाहिण्यात नाही काय हरजा नाही बाई, आता असे लय लोक येतील आपल्या रोहिणीला पाहिले, येऊ दे ना, येतो म्हणतात तर जर सर्व चांगलं असलं तर मग द्यायला काय. हां बरं ठीक आहे, मग म्हणतो त्याला हाव या म्हणून पाहिले. पहिले आता आपल्या घरचं सत्यनारायण वगैरे होऊ दे आणि मग बोलवतो. आता काय राहिलं, झालं ना आता लग्न गिग्न सर झालं, आता आता सर झाले फ्री, आता बोलून घे ना त्याले. बरं ठीक आहे मग बोलून घेतो. हां तेच म्हटलं मी ना, येतो म्हणतात ते येऊ दे ना, पाहिले पाहिले काय लागते. चला नाही बाई तुमच्या गोष्टीत लागेल ना तर बस तुमच्या गोष्टीतच आहे, मला मंदिरात जायचं आहे, मी मंदिरात चालली आहे. वच्छला चाल ना तुम्ही मंदिरात. हां आई मी आली होती ना सकाळीच जाऊन आली मंदिरातून, जाय तू आता. बरं ठीक आहे जातो मग मी. वहिनी आई तर म्हणते येऊ द्या म्हणते, चांगले लोक आहे म्हणते. आता आता म्हणत आहे तर मग बोलवून घ्या बाई, तुमची इच्छा गिच्छा आहे तर. मी तर सांगू राहिली काही माणूस की पाच लोक नाही आहे, पण तुम्ही म्हणता तर मग आता पाहिले काय हरज आहे, बोलवून घ्या, पाहू द्या मग. बरं ठीक आहे.
आई मी चाललो आनंदीला आणायला माझ्या सासरवाडीले.
चालला का? जाय मग जाय. जगदीश मी काय म्हणतो, मुक्काम गिक्काम नको करशील, सत्यनारायण आटोपला आनंदीला घेशील आणि चालला येशील लवकर, अंधारी पडला तर चालते, गाडीच आहे तुझ्याजवळ स्वतःची, आजच्या आजच वापस आहे, मुक्काम नको करशील तिथं.
पण काहून नाही, आजच्या दिवस राहून जाईन ना तिथं.
कुठं तिथं मुक्काम करशील रे, कोणती सोय होईन तुझी तिथं? येऊन जाशील ना वापस, गाडी गिडी आहे काही जास्त दूर आहे का ते गाव? बाजूचंच गाव आहे, येऊन जाशील आजच्या आजच वापस आनंदीला घेऊन.
नाही ताई ना मुक्काम करायचं म्हटलं तर मग
म्हणतीन ते म्हणा बाजूलाच तर गाव आहे म्हणा, जातो म्हणा आम्ही आजच्या आज, काय आहे त्याच्यात नाही.
बरं पाहतो मग आई.
पाहतो म्हणजे थांबशील मग तिथं मुक्काम करशील सासरवाडीला आहे ना?
पाहतो ना मग, पहिले जाऊ तू दे घरी.
बरं ठीक आहे जाय मग बापा. बाई आतापर्यंत तुमच्या पोरानं तुमचं ऐकलं, आतापर्यंत होता तुमचा पोरगा तुमचा, आता नाही आहे. आता तिथं जाईन सासरवाडीले, सासरवाडीच्या लोकांचं ऐकीन, हां त्याच्याच मध्ये राहीन मस्त चांगल्यानं. आता का तुमचा राहिला का? आता झाला सासरवाडीवालायचा. नाही हो बाई वहिनी तुम्ही काही म्हणा, माया मा पोरावर भरोसा आहे, मी जे म्हटलं ना माया पोरगा तेच करीन. पा मुक्काम करते का आज, आजच्या आज वापस येईन तो आनंदीला घेऊन. पाहू ना मग येते का नाही येत तर माहीतच पडते.
काहून आनंदी, आता तू गेली की आम्हाला भुलून जाशील ना? भुलून जाशील आम्हाला.
आता माय बाई मी काले बोलू हो तुम्हाला? हां मी काऊन बोलीन तुम्हाला सरायले?
म्हणतात सर्वजण की लग्न झाल्यावर सर्व बदलून जातात, तू बी बदलून जाशील ना आनंदी?
नाही हो मी कशाला बदलणार, मी जशी आहे मी तशीच राहणार, मी काल बदलणार? काऊन कंचन असा विचार करता का तुम्हाला भारत मी बदलणार तुला असं वाटते का? मी काही बदलणार नाही, मी जशी आहे मी तशीच राहणार.
मी बी तेच म्हणत होती, तू जशी आहे तशीच राह, तू तशीच खूप चांगली आहे. नाही तर पोरी बदलून जातात ना, आता खूप अमीर घरी दिलं तर मग त्याचे तौर तरीके, बोलण्याचा तरीका सर्व बदलून जाते. तू जशी आहे तशीच राहशील ना?
हो बा मी जशी आहे मी तशीच राहणार.
आनंदी, कंचन, मायबाई, तुम्ही दोघं जणी बोलूच राहिल्या का हो? मायबाई, किती वेळच्या बोलू राहिल्या तुम्ही? तिकडे जवळ आले ना जगदीशजी आले बी का लगे? हो आले, तयार हो लवकर. आणि तुला काय तयार व्हावं लागते? मी तर तयारच आहो.
माय बाई, ही आनंदी हे साडी घालशील का? हां, साडी बदल, साडी दुसरी घाल.
बाई कंचन, तूच सांगितले आता, ऐकतच नाही मायवाला, जशी आहे तशीच राहते.
काकू तुम्ही चिंता नका करू, मी आनंदीला तयार करतो.
कंचन, आनंदीला तयार करून लवकर घेऊन या.
हो हो काकू, तुम्ही चिंता नका करू, मी तिला तयार करून घेऊन येतो.
बरं तिकडे बुवा आलेले आहेत, मी चहा पाणी देतो त्याला, तुम्ही तयार होऊन या लवकर. आनंदी लवकर तयार होऊन ये. बरं ठीक आहे. काय करावं माझ्या पोरीचं, म्हणते तयार असावं म्हणते मी. चांगलं राव मस्त, आता इतक्या साऱ्या साड्या गिड्या आहे, चांगल्या चांगल्या साड्या घालावं नाही, ते एकच साडी घालू राहिली.
आनंदी चल तयार हो, साडी घाल दुसरी. हे साडी घालता का? हां, 3-4 वेळा घातली तू नाही साडी, आता लय साड्या आहेत ना तुला, घाल ना दुसऱ्या.
चांगली तर साडी आता सकाळीच तर घातली होती आंघोळ केल्यावर.
नाही नाही दुसरी घाल, चल मी पाहतो एखादी चांगली साडी काढतो त्यासाठी.
बरं मायबे, आता तू म्हणतो तर घालतो दुसरी साडी.
राम राम बुवा, या या या, बसा बसा. राम राम मामाजी, राम राम. हे कोण आहेत तर तुमच्यासोबत? हा मा मित्र आहे. अच्छा अच्छा, या या बुवा, तुम्ही बी बसा. हो मामाजी. आनंदी नाही दिसत आहे कुठं आहे तर? काऊन रे जगदीश, आज कंचन दिसत नाही आहे. कंचन आहे का नाही आहे वहिनीसोबत? थांब ना रे बुवा, तू या काय लावलं तू ना, मला आनंदी नाही दिसू राहिली आणि तू याच लावू राहिला तू. का रे बुवा, तू येतं झालं लग्न, माय राहिलं ना? तू या लग्नाचं नंतर पाहू, माय तर लग्न झालं ना. काय जगदीश? सुमित्रा जाय तू बुवासाठी चहा पाणी आण.
हो हो आता आणतो चहा पाणी.
बुवा तुम्ही बसा, येतेच आता आनंदी. अरे हो, मी म्हटलं आनंदी नाही दिसत आहे. हो हो, अंदर आहे ते, येतेच. बरं ठीक आहे, चल अक्षय, चल तिथं बसू.
ये आनंदी ये.
दिसली दिसली कंचन, कंचन आहे. आनंदी नाही दिसत आहे ना? आहे ना वहिनी बी.
ते पा आली आनंदी आली.
घे, वहिनी बी आल्या. वहिनीची एवढी वाट पाहू राहिला, ते आल्या वहिनी. हो आली, आनंदी बी आली.
ये आनंदी ये.
बा बसा तुम्ही, चहा पाणी प्या. हो हो.
पाहतो ना आता जगदीश माया ऐकते का नाही ऐकत तर. त्याला म्हटलं मी ना मुक्काम करू नको सासरवाडीला, सीधा घरी येशील म्हणून. आता पाहतो ना माया ऐकते का नाही ऐकत तर. नाही तर वहिनीनं जसं म्हटलं तसं खरं असेल का? आता माय पोरगं माय ऐकीन नाही का? आता माय पोरगं माय राहीन नाही का? नाही नाही, मला माहीत आहे माय पोरगं माझ्या शब्दाच्या बाहेर जाईन नाही. मी ना म्हटलं ना त्याला आज ये घरी तर आज येणारच तो. अरे बच्चाला काय विचार करू राहिली तू एकटी बसून? काही नाही आई, असाच विचार करत होती. माया पोरगा खरंच आई आता माया नाही राहीन का? आता त्याच्या सासरवाडीवाल्याचंच ऐकेन, त्याच्या बायकोचंच ऐकेन का तो? माया नाही ऐकेन का? नाही व, तुया पोरगा आहे तो, तुया नाही ऐकेन तर कोणाचं ऐकेन? जास्त विचार नको करू वच्छला, तुया पोरगा आहे, तुयाच ऐकेन ना. फरक एवढा आहे की आता त्याच्या जिम्मेदाऱ्या वाढलेल्या आहे. आता एक तू आई आहे, आई आणि बाबा आहे, अजून त्याला त्याच्या बायकोचे आई बाबा आहे, ते बी त्याच्याच आई बाबा आहे. आता त्याच्या जिम्मेदाऱ्या वाढलेल्या आहे बस. मग आता माझा पोरगा मासमग पहिले राहत होता तसं नाही राहीन का? राहीन ना, तुझ्याच पोरगा राहीन तो. फक्त आता थोड्या जिम्मेदाऱ्या त्याच्या वाढलेल्या आहे. आता त्याची बायकोची जिम्मेदारी आहे त्याच्यावर, हां जिम्मेदाऱ्या वाढलेल्या आहे त्याच्यावाल्या. वहिनी म्हणत होती ते बरोबर होतं. मग काय म्हणत होती वहिनी? तिच्या गोष्टी नको ऐकत जाऊ, ते घरजोडी नाही आहे, घरतोडी आहे, तिचं नको ऐकत जाऊ तू. तर तुया पोरगा आहे तर तुया नाही राहीन का तो? पण आता बदलली परिस्थिती, बदलली. आता त्याला बायको आली, सासू सासरे आहे. पहिले त्याला बायको नव्हती, सासू सासरे नव्हते. आता त्याच्याबद्दल बी त्याची काही ना काही जिम्मेदारी आहे ना, त्याच्या आता नातेवाईकच झाले ना ते. हो काही जास्त विचार नको करू, जास्त दिमाग नको लावू, चल जेवण कर. होय करतो जेवण येतो. हे वच्छला बी ना जास्त दिमाग लावत राहते. आणि एक हे आमच्या घरची हां आगीतनी तेल टाकायचं काम करते. वच्छला ये लवकर जेवाले. हो हो आई आली. पाहतो ना आता माय पोरगं माय ऐकते का? मी त्याला म्हटलं होतं आजच्या आज येशील म्हणून, मुक्काम नको करशील म्हणून. आता त्या लोकांचं ऐकते का माय ऐकते तर पाहतो ना.
चला मग मामाजी, झाली आता सत्यनारायणची कथा वगैरे झाली, सर्व जेवण खावणी झालं, सर्व झालं. आता निघतो म्हटलं आम्ही आमच्या घराकडे.
काय बाप्पा, आजच चालले का? आजच्या दिवस मुक्काम करा ना, उद्या जाणं. संध्याकाळ झाली ना आता, अंधार पडत, थांबून जाणं आजच्या दिवस.
नाही नाही, अंधार पडला चालते ना, घरचीच गाडी आहे, कधी पोचतो आम्ही, काय जास्त दूर जायचं आहे? नाही नाही बघ, थांबून जा ना आजच्या दिवस. हो हो बा, आजच्या दिवस करा मुक्काम, मुक्काम करून घ्या. अरे सरे जण म्हणत आहे थांबून जाय, पण आईनं म्हटलं होतं की आजच्या आज यायचं आहे म्हणून. आता करू काय, काही समजून नाही राहिलं.
थांबून जा ना बाप्पू आजच्या दिवस.
हो जगदीश, थांबून जाय ना आजच्या दिवस. काय कंचन पी म्हणून राहिलं, थांबून जायचं, थांबून जाय ना. थांब रे बा, तू नको बोलू, थांब.
जगदीशजी थांबून जाणं आता, आई बाबा एवढे म्हणतच आहे तर आजच्या दिवस मुक्काम करू ना, थांबून जाणं.
आता काय करू काय समजून नाही राहिलं. आता एवढे सारे जण म्हणत आहे थांबून जाय, मामाजी बी म्हणत आहे, मामीजी बी म्हणत आहे, तर थांबून जाऊ का? पण नाही, आई कल्ला करून मला.
थांबून जाणं जगदीशजी, आता नाहीतरी संध्याकाळच झाली, आजच्या दिवस थांबायचा आहे रातभर, थांबून जाणं.
हो जगदीश, थांबून जाऊ आजच्या दिवस, तसंही अंधार पडू राहिला, रातभर थांबायचं आहे फक्त.
जीजू थांबून जा ना.
बरं बा, आता सारे जण म्हणत आहे तर थांबून जातो.
Thank you Jagdishji.
आता आई कल्ला बी करन, आता आईला समजून सांगा लागेल मध्ये. कंचन, आजच्या दिवस थांबता मग आम्ही.
तुम्ही कशासाठी थांबले? तुम्ही चालले जा ना, आम्ही जीजूला म्हटलं थांबासाठी.
काय कंचन, खरं लय मजाक करता तुम्ही, खूपच मजाक करता.
मजाक करता? मी मजाक नाही करत आहे.
आता थांबलो तर खरी मी, पण आता आई घरी काय म्हणेन काय माहीत आता. सांगेन आईला समजावून, आता सांगाच लागेल.